नमस्कार, मी Pravin Ahire महाराष्ट्रामधील तमाम लाडक्या बहिणींची लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेबाबत आज सर्वात महत्त्वाचा मोठा ठिकाणी निर्णय घेण्यात आलेला आहे. तुम्हाला ज्या हप्त्याची प्रतीक्षा होती फायनली ती प्रतीक्षासुद्धा संपलेली आहे, कारण की अतिशय आनंदाची बातमी मुख्यमंत्री साहेबांनी या ठिकाणी दिली आहे. म्हणून सर्व बहिणींसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे, कारण की आजच ही महत्त्वाची गुड न्यूज तुम्हाला सर्वांसाठी देण्यात आलेली आहे. तुम्हाला ज्या हप्त्याची प्रतीक्षा होती, ऑगस्ट हप्ता कधी येईल, सर ऑगस्ट हप्त्याची तारीख काय असणार आहे, संपूर्ण तुम्हाला माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. कारण की तुमच्या मनामध्ये जे शंका होती, जे प्रश्न होते त्याचे सर्व उत्तर तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये दिले जातील. दुसरी गोष्ट, भरपूर अशा माता भगिनी की ज्यांना प्रश्न पडलेला आहे की सर आम्हाला ठिकाणी जुलै महिन्याचा हप्ता आला नाही आहे, तर जुलै महिन्याचा हप्ता ठिकाणी कधी मिळणार आहे, तर त्याविषयीसुद्धा माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणजेच काय, तर हा व्हिडिओ तुम्हाला बहिणींसाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. ज्यांना हप्ता आलेला आहे त्यांच्यासाठी सुद्धा आणि ज्या बहिणींना हप्ता अजून आलेला नाही आहे अशा बहिणींसाठी सुद्धा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. त्यानंतर तुम्ही जर बघितलं, भरपूर अशा माता भगिनी आहे की ज्यांना कर्ज हवं आहे, तर भरपूर माता भगिनींना कर्ज मिळत नाही आहे. तर कर्ज तुम्हाला कसं मिळवता येईल, जे महामंडळ आहे त्यांच्यामार्फत ही जी काही कर्जाची सुविधा ती उपलब्ध झालेली आहे, तर हे कर्ज तुम्हाला कसे मिळवता येईल, त्यासाठी कोणकोणत्या अटी आहेत, कोणकोणते निकष आहे, याचीही तुम्हाला माहिती मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कारण की भरपूर अशा माता भगिनी आहे की ज्यांना निकषच माहिती नाही आणि ते म्हणताय की मला कर्ज पाहिजे. भरपूर अशा माता भगिनी आहे की त्या म्हणतायत की मला 50,000चं कर्ज हवं आहे. भरपूर महिला म्हणताय की मला 1 लाखाचं कर्ज हवं आहे. पण ह्या कर्जासाठी कोणकोणत्या महिला पात्र आहेत, कोणकोणत्या महिला अपात्र आहेत, कोणकोणत्या महिलांना याचा लाभ मिळणार आहे, संपूर्ण माहिती मी तुम्हाला पुराव्यासहित सांगणार आहे. आणि ज्या ज्या बहिणींना कर्ज हवं असेल त्यांनी कमेंट करून सांगा की सर मला ठिकाणी कर्ज हवं आहे, तुम्हाला कर्ज मिळवण्यासाठी पूर्ण मदत फ्रीमध्ये मी करणार आहे. फक्त लिहून पाठवा की सर मला कर्ज हवं आहे 50,000चं, मी तुम्हाला सर्व मदत फ्रीमध्ये करणार आहे. 1 लाखाचा हवं आहे की 50,000चा हवं आहे की 30,000चा हवं आहे, कमेंट करून सांगायचं आहे. दुसरी गोष्ट, ज्या बहिणींना जूनचा हप्ता नाही आहे त्यांच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असा आहे, कारण की तुम्हाला जून हप्त्याविषयी सुद्धा संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की तुम्हाला बघायचं आहे, जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये संपूर्ण माहिती येऊन जाईल. आता आपण पूर्वपद जाऊया संपूर्ण माहिती बघण्यासाठी. तर बघा बहिणींनो, आपण या ठिकाणी आलो पूर्वप्रती संपूर्ण माहिती बघण्यासाठी. तर बघा बहिणींनो, लाडकी बहीण योजनेबाबत सर्वात महत्त्वाची मोठी या ठिकाणी अपडेट अशी आलेली आहे की लाडकी बहीण योजनेमध्ये या ठिकाणी काही नियम बदललेले आहेत, काही निकष या ठिकाणी बदललेले आहेत. यामुळे काय होणार आहे, तर भरपूर अशा महिला आहेत की ज्यांना आता या ठिकाणी पैसेसुद्धा मिळणार नाही आहे, कारण की जर का त्यांनी निकष जाणून घेतले नाही तर त्यांना पैसे मिळणार नाही. आणि ज्या बहिणी हा व्हिडिओ बघतील त्यांना निकष माहिती असतील, त्यामुळे त्यांना ठिकाणी पैसे मिळतील. आता हे निकष जे आहेत हे तुम्हाला जाणून घेणं गरजेचं आहे, त्यामुळे तुम्हाला प्रत्येक महिन्याला 1500 रुपये मिळणार आहे. पण जर का तुम्ही तुमच्या शेजारी पाजारी ज्या महिला असतील किंवा तुमच्या नातेवाईकमध्ये तुमच्या ज्या काही बहिणी असतील त्यांनी जर काही हे निकष बघितले नाही, त्यांना जर का हा बदल कळला नाही तर त्या बहिणींना पैसे बंद होऊन जातील. आता कसे, तर लाडकी बहीण योजनेच्या ठिकाणी निकष बदललेले आहे. त्यामध्ये पहिला निकष असा बदललेला आहे की लाभार्थी महिलांना दरवर्षी जून महिन्यामध्ये बँकेत जाऊन eKYC करून हयातीत असल्याचा दाखलाही या ठिकाणी जोडावा लागणार आहे. पहिला हा निर्णय या ठिकाणी झालेला आहे. म्हणजेच काय बहिणींनो, तर हा नियम बदललेला आहे. या नियमामध्ये फायदा असा होणार आहे की भरपूर अशा माता भगिनी आहे की त्या दरवर्षी या ठिकाणी आता त्यांना लाभ मिळणार आहे, कारण की लाडकी बहीण योजना पुढील 5 वर्षे कंटिन्युअसली सुरू राहणार आहे. आणि तुम्हाला जी रक्कम मिळते तर ती रक्कम 1500 रुपये मिळते. लक्षात घ्या, तुम्हाला किती रुपये मिळते, 1500 रुपये. आता ही रक्कमही वाढली जाणार आहे, म्हणजेच तुम्हाला आता 3000 रुपये दिले जातील. आणि हे 3000 रुपये जर का तुम्हाला मिळवायचे असतील तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला प्रयत्न करावे लागणार आहे. प्रयत्न म्हणजेच काय, तर तुम्हाला जे निकष बदलले त्या निकषांचं पालन करावं लागणार आहे. तर पहिला निकष असा बदललेला आहे की प्रत्येक वर्षाला तुम्हाला बँकेत जायचं आहे जून महिन्यामध्ये, आणि जून महिन्यामध्ये गेल्याच्यानंतर तुम्हाला बँकेत जाऊन KYC करून घ्यायची आहे. eKYC झाल्याच्यानंतर तुम्हाला हयातीत असल्याचा दाखलाही जोडावा लागणार आहे, जेणेकरून कळणार आहे की ही महिला अजूनही जिवंत आहे. ठीक आहे, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. दुसऱ्या या ठिकाणी निकष बदललेला असा आहे की दरवर्षी तुम्हाला 1 जून ते 1 जुलै दरम्यान eKYC करणं अनिवार्य असणार आहे. जर का तुम्ही ह्या कालावधीमध्ये eKYC केली नाही तर काय होणार आहे, तर तुमच्या अकाउंटवर जे DBT मार्फत पैसे येतात, कशामार्फत येतात, DBT मार्फत जे तुम्हाला पैसे मिळतात ते पैसे तुमच्या अकाउंटवर पाठवले जाणार नाही, कारण की तुमच्या अकाउंटवर जर eKYC नसेल तर तुम्हाला पैसे पाठवता येणार नाही आहे. म्हणून सरकारने हा नियम आणलेला आहे. तिसरा महत्त्वाचा निकष असा आहे की ज्या महिलांचं आधार कार्ड या योजनेशी लिंक नसेल त्यांनाही योजनेमधून बाद केलं जाईल. म्हणजेच भरपूर अशा माता भगिनी की जर का त्यांचं आधार कार्ड लिंक नसेल तर त्यांना पैसे मिळणार नाही आहे. आता हे जे निकष मी तुम्हाला सांगितले हे निकष तुम्हाला कळाले तर तुम्ही काय करणार, प्रत्येक वर्षी बँकेमध्ये जाणार, जून महिन्यामध्ये eKYC करणार, तुमचा हयातीत असल्याचा दाखला जोडणार. आणि जर का तुम्हाला हे निकष जर माहिती नसले तर भरपूर महिला त्या दिवशी घरी जाणार, म्हणजेच त्या कालावधीमध्ये ते KYC करणार नाही, बँकेत जाणार नाही. मग काय होणार आहे, सरकार सरसकट त्यांचा हे लाभ बंद करणार आहे. का बंद करणार आहे, कारण की त्यांनी KYC केलं नाही आहे. सरकार जरी प्रयत्न करत असेल पैसे पाठवायचं तर तुमच्या अकाउंटवर पैसे येणार नाही, कारण तुमचं आधार लिंक नसेल, KYC झालं नसेल, मग तुम्हाला पैसे मिळणारच नाही. मग महिला म्हणतील की मला पैसे का बंद झाले, मला तर पैसे येत नाही आहे, माझ्या शेजारील जी महिला आहे, जी बहीण आहे तिला पैसे मिळत आहेत, मग मला का नाही, कारण की त्या बहिणीने बँकेत जाऊन KYC केलेली होती, त्या बहिणीने बँकेत जाऊन आधार लिंक केलेलं होतं, म्हणून त्या बहिणींना पैसे मिळते, पण तुम्ही केलं नव्हतं म्हणून तुम्हाला मिळणार नाही. ठीक आहे, असे निकष बदलले, हे निकष जाणून घ्यायचे आहे. पुढे बघा, 2.5 लाखाहून अधिक उत्पन्न असल्यास महिलांना अपात्र घोषित केलं जाणार आहे. तुमचं उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा कमी असणं गरजेचं आहे. पुढे लाभार्थी महिलांचं उत्पन्न तपासण्यासाठी प्राप्तिकर विभागाची मदत घेतली जात आहे. जर का ह्यामध्ये तुम्ही सापडलात, तुमचं उत्पन्न जर का जास्त असेल तर तुम्ही ह्या योजनेमधून बाद केले जातील. पुढे बघा, नव्याने पात्र लाभार्थी महिलांना जुलैपासून लाभ मिळणार आहे. म्हणजेच काय, तर नव्याने ज्या मुलींनी अर्ज केला आहे, ज्यांचं वय या ठिकाणी 21 वर्षे अशा मुलींनी अर्ज केला आहे, तर त्या मुलींना जो लाभ आहे तो जुलैपासून या ठिकाणी मिळणार आहे. लक्षात घ्या, जुलै महिन्यापासून मिळेल अशा ठिकाणी माहिती मिळाली आहे. म्हणजेच काय, तुमचा अर्ज ज्यावेळेस मंजूर होईल, अर्ज मंजूर झाल्याच्या पुढील महिन्यापासून तुम्हाला लाभ मिळणार आहे. मग तुमचा अर्ज जेव्हाही मंजूर होईल त्याच्या पुढच्या महिन्यापासून तुम्हाला लाभ मिळणार आहे. पुढे बघा, अर्जामधील नावे आणि पैसे जमा झालेल्या बँक खात्यावरील नावे ह्यामध्ये तफावत आढळल्यास अपात्र केले जाणार आहे. म्हणजेच काय, तुमच्या बँक खात्यावर जर का तुमचं नाव असेल, शीला असेल, गीता असेल, मीना असेल, जे असेल ते, आणि अर्जामध्ये तुमचं नाव दुसरं असेल किंवा स्पेलिंग मिस्टेक असेल किंवा वेगळंच असेल तर तुम्हाला लाभ मिळणार नाही. जर का तफावत आढळली तर, म्हणजेच जर वेगळं निष्पन्न झालं तर सरकारलाही कळणार आहे की ही महिला ती नाही आहे. मग तुम्ही जरी किती सांगितलं की ही महिला मीच आहे तरी तुम्हाला पैसे मिळणार नाही. का? कारण की अर्जामध्ये तुम्ही नाव वेगळे लिहिले आहे आणि खात्यावर तुमचं नाव वेगळे, यामुळे काय सरकारसुद्धा डाऊट घेतं की ह्या महिलेला पैसे वाटवायचे की नाही, म्हणून तफावत आढळली तरी तुम्हाला पैसे मिळणार नाही आहे. ठीक आहे. नंतर बघा, अशा भरपूर नवीन मुली की ज्यांना ठिकाणी अर्ज करायचा आहे, ज्या ज्या मुलींना अर्ज करायचा असेल त्यांनी कमेंट करून सांगा की सर मला लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करायचा आहे. मग तुमच्या मुली असतील किंवा तुमचे शेजारी पाजारी ज्या मुली असतील त्यासुद्धा ठिकाणी अर्ज करू इच्छितात, कारण त्यांचं वय आता ठिकाणी कंप्लीट झालेलं आहे. तर ज्या ज्या मुलींना या ठिकाणी ह्या योजनेचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी कमेंट करून सांगा की सर मला ठिकाणी फॉर्म भरायचा आहे, अर्ज कसा करायचा, संपूर्ण तुम्हाला माहिती मी सांगणार आहे, कसा लाभ घ्यायचा संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. तर ज्या ज्या मुलींना अर्ज करायचा असेल त्यांनी त्यांचं नाव लिहून पाठवा आणि तुम्हाला फॉर्म भरायचं आहे का कमेंटमध्ये सांगायचं आहे. ठीक आहे, तर हे नियम बदललेले आहे. पुढे बघा, नमो योजना किंवा दिव्यांग विभागातील योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांना 1500 रुपये दिले जाणार नाही आहे, असा सुद्धा निर्णय घेतलेला आहे. आता यामध्ये बघा, हे झाले निकष. आता महिलांना प्रश्न पडलेला आहे की सर ऑगस्ट हप्ता कधी मिळणार आहे? तर बघा बहिणींनो, ऑगस्ट हप्ता जो आहे तर तुम्हाला ह्या महिन्याच्या एंडिंगला मिळणार आहे. लक्षात घ्या, तुमचा जो काही ऑगस्ट हप्ता आहे तो तुम्हाला ह्या महिन्याच्या एंडिंगला म्हणजेच काय ह्या महिन्याच्या शेवटी मिळणार आहे. ह्या महिन्याच्या शेवटी तुम्हाला तो हप्ता मिळणार आहे अशी या ठिकाणी माहिती मिळाली आहे. आणि ही माहिती सूत्रांकडून आलेली आहे, कारण की तुमचा हप्ता मिळण्यासाठी जो निधी लागतो तो निधी या ठिकाणी तयार केला जातो, म्हणजेच निधी गोळा करण्याचं काम केलं जात आहे. आता निधी या ठिकाणी सरकारकडे खूप कमी तुम्हा सर्वांना माहिती आहे आणि हा निधी जर का तुम्हाला द्यायचा असेल तर कोट्यावधी रुपये आहेत, तुम्हा सर्वांना माहिती आहे. कारण की जवळजवळ तुम्ही जर बघितलं तर महिलांनी किती अर्ज केला, किती महिला पात्र आहेत, तर करोडो महिला या योजनेचा लाभ घेत आहेत. तर ह्या महिलांना एवढा जर निधी द्यायचा असेल, प्रत्येक महिलेला 1500 रुपये दिले जात आहे. मग विचार करा, जवळजवळ 2 कोटी प्लस या ठिकाणी महिला अर्ज केला आहे, पात्र आहेत, तर त्यांना हा जो लाभ द्यायचा आहे तर हा लाभ देण्यासाठी निधीची गरज आहे आणि निधीची या ठिकाणी संपूर्ण जी तयारी त्या ठिकाणी केली जात, म्हणजे संपूर्ण जे नियोजन आहे हप्ता पाठवण्यासाठी ते केलं जात आहे. कारण की जी प्रोसेस असते ती प्रोसेस या ठिकाणी सुरू झाली आहे. जसे तुमच्या अकाउंटवर पैसे येतील त्याच्या अगोदरच तुम्हाला मी अपडेट प्रोव्हाइड करणार आहे, कारण की योजनेची संपूर्ण प्रोसेस कंप्लीट झाल्याच्यानंतर तुमच्या अकाउंटवर पैसे मिळणार आहे. म्हणजेच तुम्ही जर विचार केला तर येत्या 10 दिवसामध्ये तुमच्या अकाउंटवर पैसे जमा होणार आहेत अशा ठिकाणी माहिती आली आहे. येत्या 10 दिवसामध्ये तुमच्या अकाउंटवर कधी पैसे पडतील अशी सुद्धा माहिती आली आहे, कारण की ह्या महिन्याच्या एंडिंगपर्यंत तुमच्या अकाउंटवर पैसे पाठवले जाणार आहे आणि हा जो हप्ता आहे तर हा हप्ता तुम्हाला याच महिन्यामध्ये पाठवण्याची संपूर्ण तयारी सुरू झालेली आहे.
तर बहिणींनो, काळजी करू नका, ऑगस्ट महिन्याचा जो हप्ता आहे म्हणजे 14वा जो हप्ता आहे तो तुम्हाला याच महिन्यामध्ये मिळणार आहे. तर ज्या ज्या बहिणींना 14वा हप्ता हवा असेल त्यांनी कमेंट करून सांगा की सर मला 14वा हप्ता गरज आहे, तुम्हाला लवकरात लवकर तो हप्ता पाठवण्यासाठी पुरेपूर प्रयत्न केला जाणार आहे. ठीक आहे, ज्या ज्या बहिणींना कर्ज हवं असेल त्यांनी कमेंट करून सांगा, तुम्हाला मी कर्जासाठी संपूर्ण मदत फ्रीमध्ये करणार आहे. ज्यांना कर्ज हवं असेल त्यांनी कमेंट करा की सर मला कर्ज हवं आहे, कितीचं हवं आहे कमेंट करून सांगा, 50,000चा हवं आहे की 1 लाखाचा हवं आहे की 30,000चा हवं आहे, कमेंट करून सांगा. तुम्हाला कर्ज मिळवण्यासाठी सर्व मदत मी फ्रीमध्ये करणार आहे. व्हिडिओ आवडला असेल अशी अपेक्षा करतो. काही डाऊट असेल, काही शंका असेल तर कमेंटमध्ये लिहून पाठवायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.